हिटणी गावचे लोकप्रिय नेतृत्व श्री अनिल देवगोंडा यांची श्री बसवेश्वर विकास सेवा संस्था मर्यादित, हिटणी, तालुका गडहिंग्लज येथे बिनविरोध व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. अनिल देवगोंडा यांचे गावासाठी योगदान मोलाचे आहे. आज त्यांच्या याच कार्यामुळे त्यांची बिनविरोध व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड होताच उपस्थित ग्रामस्थांनी पेढे वाटून तसेच फटाके फोडून आनंद व्यक्त केला आणि अनिल देवगोंडा यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
2025-26 सालाकरिता व्हाईस चेअरमन निवड करण्याबाबत, याकरता संस्थेच्या 25-26 सालाकरिता व्हाईस चेअरमन या पदासाठी संचालक मंडळातून एक नाव सुचवण्यात यावे.
2025-26 सालाकरिता व्हाईस चेअरमन निवड संचालक मंडळामधून श्री अनिल घटियाप्पा देवगोंडा यांची निवड करण्यात आली आहे.
माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल मी त्यांचं आभारी आणि मी त्यांचे कामात कुठेही कमी पडणार नाही एवढं हे.
श्री बसवेश्वर विकास सेवा संस्था हिटणी या संस्थेचे नूतन व्हाईस चेअरमन अनिल देवगोंडा आणि माझे मित्र यांना व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
श्री बसवेश्वर विकास सेवा संस्था हिटणी या व्हाईस प्रेसिडेंटपदी अनिल, आमचे सहकारी मित्र अनिल देवगोंडा साहेबांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल व या वयात त्यांच्या कमी म्हणजे कमी वयात व तसेच नूतन व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाल्याबद्दल व त्यांच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो. त्यांच्या
श्री बसवेश्वर विकास सेवा संस्थेचे <clears throat> vice चेअरमनपदी आमच्या संस्थेमार्फत ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसार अनिल घटग्याप्पा देवगोंडा यांची बिनविरोध एकमतानं निवड झालेली आहे व्हाईस चेअरमन म्हणून. तसेच मी या संस्थेचे चेअरमन व आमच्या सर्व संचालकाच्या वतीनं आमच्या व्हाईस चेअरमन अनिल देवगोंडाचं अभिनंदन करतो. तसेच पुढील त्याच्या कार्यास शुभेच्छा देतो.
श्री बसवेश्वर विकास सेवा संस्था मर्यादित हिटणी आज व्हाईस चेअरमनपदी निवड आदरणीय श्री अनिल घटगप्पा देवगोंडा यांची निवड झाली, त्याबद्दल बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच संस्थेला काम करत राहावं, जबाबदारीनं काम करावं अशी शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपतो.